समोरच बघा प्रथम क्रमांकाचा मानकरी. तुम्ही बघता मोठी अशी ढाल.
श्री पुसेगाव मैदानात दोन नंबरचा मानकरी होता. महान केसरीमध्ये एक नंबरचा, आदातमध्ये एक नंबरचा मानकरी झाला. असे सतरा अठरा या झालेत नंबर.
काल भैय्यासाहेब केसरी मैदान होता, तिथं गर्णिकीचा राजा आणि आपला सुंदर पालाला तीन फेरे बोलून एक नंबर केला.
नंदी.
वासरे घेतलेले आहेत आपण, एकाचं नाव नाही ठेवलं पण एकाचा छोटा सुंदर ठेवलाय. आता आपण आणलेला आहे, घरी आहे उरणबोरीमध्ये. वासरूच आपल्यासाठी का त्याला का अजून तो मोठा नाही, बारकाच आहे. म्हणजे बारक्यापणात आता जेवढे काय पथक होते ते सगळे जिंकून ठेवलेले आहेत.
समोरच बघा प्रथम क्रमांकाचा मानकरी. तुम्ही बघता मोठी अशी ढाल पुरणबोली. दादा कुठला सांगितलं?
पुरणबोरी दिनेश गावण.
यांचा सुंदर ना? बघा तुम्ही सुंदर बघताय, सुंदर. आता थोड्याच वेळात आपण मोठी अशी मुलाखत देखील घेणार आहोत आणि ती तुम्हाला चॅनलवर आपल्या बघायला भेटणार आहे.
कालच फायनल केली. काल एक काल फायनल केली एक नंबरचा, घरणिकीचा राजा आणि सुंदर होता.
मग कसा जल्लोष कसा आहे फायनल नंतर?
जल्लोष म्हणजे बैल आपल्याला याही आमंत्रण केलं इकडे या म्हणून, बैल घेऊन या.
हां,
हिंदकेसरी पुसेगाव मैदानात दोन नंबरचा मानकरी होता. महान केसरीमध्ये एक नंबरचा, आदातमध्ये एक नंबरचा मानकरी झाला. असे सतरा अठरा या झालेत नंबर. आणि कंटिन्यू त्याचा चालूच आहे. आदातपासून आदात होता तेव्हा ओपनच्या ओपनच्या बैलांना म्हणजे ओपनच्या बैलांसोबत पळायचा तो.
आणि आज आपली शर्यत वगैरे जमले का?
नाही नाही, आता काल तीन फेरे पळाले, आज कसा बैल पळवणार लगेच. त्याच्यामुळे आज आपण आराम दिलाय. बैल चोवीस तारखेला नक्की पळणार, चोवीस सव्वीस दोन दिवस बैल पळणार नक्की.
ठीक आहे दादा. तर तुम्ही समोरच बघताय हिंदकेसरी सुंदर. तर पूर्ण माहिती घेऊया नक्की हिंदकेसरी कुठे झालाय, कधी झाला आणि बाकीचा जो पण इतिहास असेल तो पूर्ण आपण डिटेलमध्ये घेऊया. आणि मेन तर व्हिडिओ थोडी रात्री काढतो कारण मी दुपारी आलेलो तेव्हा पूर्ण टीम इथे नव्हती, तर काही कारणास्तव मला दुपारी व्हिडिओ नाही भेटली. तर आता रात्रीचा शूट आहे, थोडं समजून घ्या मित्रांनो. तर दादा नमस्कार, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या
नमस्कार, माझं नाव निलेश गावंड, उरणबोरी.
आणि आपल्या नंदीबद्दल जरा माहिती द्या मला.
आपल्या बैलाचं नाव सुंदर, नाव सुंदर जसा तसं त्याचं काम पण सुंदर आहे. आज आपला सुंदर दिनेश शेठ गाव उरणबोरी आणि जीवन ड्रायव्हर ग्रुप निनाम सत्कारबार सुरूर या नावाने आपला सुंदर पलतोय.
आणि काल कुठे आपला हिंदकेसरी झालेला आहे नंदी
काल भैय्यासाहेब केसरी मैदान होता, तिथं गर्णिकीचा राजा आणि आपला सुंदर पालाला तीन फेरे बोलून एक नंबर केला.
आणि कसं वाटतंय, आनंद कसा हिंदकेसरी झाला?
आनंद काय, त्यांनी चार पाच हिंद आता त्याच्या मला वाटते पाच हिंद केसरी झालाय तो पाच मैदानात. बाकी आदात भारत केसरी झाला, तिथे एक नंबर केला. मायणीला गर्णिकीच्या राजासोबत एक नंबर केला. त्याच्यानंतर असे तर होतेच त्याचे एक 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 नंबर. त्याच्यानंतर आदात भारत केसरीला एक नंबर केला, भारत केसरीला दोन नंबर केला, तिथं टॉपची बैल होती. आणि त्या दिवशी पुसेगावला दोन नंबर केला.
भारत केसरी आणि पुसेगाव दोन्ही पण नामांकित असे बैल बोलले जातात की शेतकऱ्यासाठी एक पंढरीच आपण बोललो होतो. तर काय सांगाल, तिथं आपण नाव म्हणजे आपल्या हिंदकेसरीचा पाठीवर लागलेला तर,
आपला वासरू आदात होता तेव्हापासून पलवत होतो आणि अजून पण तो वासरूच आहे आपल्यासाठी, का त्याला का अजून तो मोठा नाही, बारकाच आहे. म्हणजे बारक्यापणात आता जेवढे काय पथक होते ते सगळे जिंकून ठेवलेले आहेत. म्हणजे नंतर तो आता काय आहे त्याच्या त्याच्यासाठी तर आयुष्याचा त्यांनी सर्व पान लहानपणातच फेडून ठेवलाय.
नक्कीच आता आपल्या दावणीला लक्ष्मी बोलता येईल, सुंदर करून आहे. तर जरा थोडे मागे जाऊया, तर आपल्या बैलाची खरेदी कशी झालेली आणि तिथून सुरुवात कशी झाली बैलाची?
बैल खरेदी आपण जीवन ड्रायव्हर यांच्याकडनं घेतलेला, कारण सर्व बैल आपल्याकडे आहेत, आज दहा अकरा बैल आहेत, ती बैल सर्व त्यांच्याकडनंच घेतो आपण, वासरच घेतो आणि ते वासरं घडवतात आणि जी घडवलेली वासरं ती आपल्याकडे येतात, म्हणजे आपण घेऊन तिथं ठेवतो. हा सुंदर पण आपण घेतलेला आणि तिथंच होता. आणि आपलाच बैल बाल्या जो रायगड एक्सप्रेस, आपण रायगडमध्ये आपला रायगड जिल्हा म्हणून त्याला नाव पडलेला रायगड एक्सप्रेस अपाट पलत होता आणि त्याच बैलाच्या गळ्यात आज हा पळाला. आणि आज जसा त्यांनी पण नाव केलं आपलं, तसं यांनी पण नाव केलं. आज ट्रिपल हिंदकेसरी पक्षा पण आपल्या दावणीला. त्याच्यानंतर अजून अशा अनेक बैल आहेत आपल्याकडे, राणा आहे,
ट्रिपल हिंदी पक्षाबद्दल काय माहिती द्याल आम्हाला?
पक्ष आहे तसा बोलतोय चांगला, त्या त्याच्या काळात त्यांनी नाव करून ठेवलं, बल्याच्या काळात बल्याने नाव करून ठेवलं, आज याचा काल आहे, आज हा महाराष्ट्र गाजवून ठेवला.
पक्षाची खरेदी वगैरे कुठून झालेली?
पक्षाची खरेदी आपण जिओ ड्रायव्हर यांच्याकडे.
त्यांच्याकडूनच. काय सांगाल ड- जीवा ड्रायव्हरांबद्दल?
आमचा घरोबा एक प्रकारे त्यांच्या त्यांच्यासोबत आज बरेच वर्ष झाले, पंधरा वीस वर्ष झाले. एक असा घरोबा जसा भाकरीचा अर्धा तुकडा, जसा चौक त्यांचा चौक आमचा, तसा मिळून आम्ही राहतो. आणि एवढ्या वर्षापासूनचे संबंध आम्ही टिकवून, जसे तेही आम्हाला आज आम्ही जरी त्यांच्याकडे गेलो उद्या रात्री तरी ते आम्हाला पोरासारखे मानतात आणि घरात बस घरात नेतात, म्हणजे एक संबंध घरातले सारखे आहेत आमचे.
आणि आपल्या दावणीला कोणते कोणते नंदी आहेत आता?
आता सुंदर आहे, राणा आहे, पक्षा आहे, सैराट आहे, बादल आहे, अजून दोन तीन वासरं आहेत. आता सुलतान म्हणून वासरू आहे, अजून एक बारका वासरू त्या दिवशी आणलेला आहे. असे आज जवळजवळ दहा एक आहेत बैल आपल्या इथं आता.
तर आता आपला बैल किती दाती आहे?
आता बैल दुसरा झालाय, फक्त अवघा दुसरा वासरू आहे.
दुसाव म्हणजे दुसरा दाती होऊन पण एवढं नाव केलंय बैलाने, तर कसं वाटतंय, आनंद कसं व्यक्त कराल?
आनंद त्यांनी लहानपणात त्याचे पान फेडून ठेवलेले आहेत आणि आम्हाला आनंद आज आपल्याला या क्षेत्रात जुने आहोत आम्ही आणि आम्हाला हेच आहे का जी आम्ही एवढ्या वर्षापासून येतो आणि जी लोक आम्ही जमवलेली आहेत, म्हणजे जी प्रेम आहे लोकांचा आमच्यावर आणि आमचा लोकांवर प्रेम आहे, हे आम्ही टिकवून ठेवलेलं आहे या नादामध्ये.
अं, समजा अड्ड्यामध्ये ह्या कुठे मैदानात वगैरे गेल्यावर बैलाच्या नावाने आपली ओळख होते, तर तेव्हा कसं वाटतं?
खरी खरी गोष्ट बैलाच्या नावाने, कारण का आम्हाला आता आमचा गाव तिकडे होता, आम्हाला कोण ओळखत होता, पण आम्ही जेव्हा या बैलगाडी क्षेत्रात ना इकडे कल्याण भागात या साईडला ठाण्या म्हणजे रायगडमध्ये फिरायला लागलो, त्या टायमाला आम्हाला ओळख व्हायला लागली आणि लोक बैलांच्या नावाने आम्हाला ओळखायला लागले आणि गावाचं पण नाव झालं आणि आमचं पण नाव महाराष्ट्रात पेटला.
हा एक सुंदर आपल्या आता दावणीला आहे, तर अजून कोणतं नवीन वगैरे खरेदी वगैरे असणार आहे?
आता दोन वासरे घेतलेले आहेत आपण, एकाचं नाव नाही ठेवलं पण एकाचं छोटा सुंदर ठेवलाय, आता आपण आणलेला आहे, घरी आहे उरणबोरीमध्ये, तोही लवकर चोवीस तारखेला आपण मैदानात बघायला भेटणार आहे.
काय सांगाल छोट्या सुंदर बद्दल?
तोही नाव कर आपले आपल्या दावणीला आलेला बैल कधी एकही फेल गेलेला नाही. आपल्या दावणीचा बैल हा नाव मुंबईमध्ये करणार आणि या सातारा भागात पण करणारच.
आणि आपलं बैलाचं नियोजन करणं या पूर्ण देखरेख करणं एकट्याचं काम नसतं, पूर्ण टीम लागते, घरातल्यांचा सपोर्ट लागतो, मित्र परिवाराचा लागतो. तर तुम्हाला कोणी कोणी सपोर्ट केला, कोण आहे पडद्यामागे?
घरातल्यांचा तर आम्हाला सहभाग तर शंभर टक्के आहेच, पण कसं आहे, दिनेश शेठ गावंड उरणबोरी आणि निलेश गावंड उरणबोरी हे दोघांचे पण अपघात असे झाले होते काय नव्याण्णव टक्के गेलेली केस परत आलेली आहे. याच नादामध्ये आणि याच नादात आम्ही पेटलो आणि आज अजून पेटतेच आहो आम्ही.
काय सांगाल आपल्या बैलगाडा नादाबद्दल?
नाद हा जीवापलीकडचा आहे, कारण का याच्यामध्ये एकट्या दुसऱ्याचा खेळ नाही, सर्वांचा प्रेम आहे आणि सर्व घरातल्यांचा सहभाग आहे, मित्र परिवार जोडलेले आहेत सर्व आम्हाला. हीच आमची प- सोन्याची पंढरी आहे आणि यांना धरून आम्ही आज हा नाद करतोय.